नमस्कार मित्रांनो आमच्या महिमा स्वामी भक्तीच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत या चॅनलवरील व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ श्री स्वामी चरित्र सारंभ अध्याय पहिला श्री गणेशाय श्रीसरस्वते नम श्री नमः नम श्रीकुलदेवताय नम श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर येतीवर्य स्वामीराजाय नम ब्रमानंदं परमसुपदलम ज्ञानमूर्ती द्वंद्तीतगनसदृश तत्वसालक्षण एक विमलचं मचल सर्वाधी साक्षीभूत भावादी त्रिगुणरहि सद्गुरंग नमा जय जय श्री जगरक्षका जय जय पालका जय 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 क्षीरसागर विलासा महायचक्र चालका अविनाशा शश शयना अनंत विशा अनामाता अनंता जय जय जी गुरुभावना जय जय जी कमलोलोचना जय जय जी पुत्रभावना रमारमना विशेष मेघवर्ण आकारचे अंतर मस्त की किरीट विराजित तोच स्वयंभू आदित्य तेजवर्णिली न जाय विशाळ बाळ आकार नयन सरळ नाशिका स्वास दंतपंक्ती कुंदळ कळ्या समान शुभ्र वर्ण विराज रत्नमाला हृदयावरी जय पोटी सूर्याचे भूषण शेती प्रेमळ भक्तीचे गुण उदरी त्रिवळी उपामयान त्रिवेणी संगमास नागी नाभी कमल सुंदर हाती जते विद्या त्याची उत्पत्ती किचारा चराचन जाती मूळ चलनी तोचे पळी जानुपर्यंत करू शकते मनगटी कंपनी विराज येते कर आकृती रक्त पंगजा समान भक्त दयावया अभयवर सिद्ध पर्वता सव्यकर, कर गदा पद्मशंक चक्र चार असते आवी दे कासे कशीला का पितांबर विद्युल तेस तेजा पार कर्दळी परी सुंदर उभय जंगा दिसतात जेथे भक्तजन सुखावती जजा दर्शने पतित वर्तरती जाते अवरात्र देती नारदादी ऋषीवरी जाते कमला करे चुरित संध्या रागा समान रक्त तळवे योग्य चिन्ह मंडित वर्णित वेदशिनले चौदा विद्या चौसष्ट कला जाते वरिंदात कलाच कला आयुष्याच्या परम मंगला अल्पमती केवी वर नारदादी मंगेश्वर व्यासकाल्मिकादी कवीवर लिहू न शकले महिमावर तेथे पामर निकाय जो सगळे विश्वाचा जिंकता समुद्र कन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथरांगी नमुदया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत परिषदर अगम्य लिला जो सगळे विद्यांचा सागर चौष्ट कलांचे माहेर रीति सिद्धीचा दातार भक्त पालक दयाळू मंगल कार्याकरता स्मरण विघ्ने जाती निरसोन भजका वही दिवे ज्ञान वेदांत सार कडे पा सकल कार्य रंगी जाना कृती ज्याच्या नामस्मरण ज्याच्यावर प्रसादे नाना रचना करीत कवी तया मंगलाचे साष्टांग नमन करुनी मागे वरदान स्वामी चरित्र सारा मृत पूर्ण निर्विघ्नपणे जिजावर प्रसाद मिळवता मूळ पंडित होती जत होता सगळं काव्यात येत होता ते ब्रह्मसदा नेत मुं मध्ये ते मुड़ा मुड़ा आती आणि काव्या ठिकाणचे नसेने आन मातेचं प्रसन्न होणं ग्रंथरचना करावा जो अज्ञान तिमिर नाशक हो, अविज्ञा कानन छेदक हो, तो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य ज्याच्या गुरुपे करून सचिशा लावे दिवे ज्ञान तेनेच जगी मानवन येतसे की निशय तेवी असता माता पितर तैसे जे श्रेष्ठ गुरुवर्य हो चरणी त्यांचे नमस्कार वारंवार साष्टांग मी मती मंद न बाळ घेतली असे थोर आळ ती पुरविणार दयाळ सद्गुरु राजा आपण नव मास उदरी पाळीले प्रस ते शोषिले कौतुक गोरणे वाढविले परिचिले आजीवारी जननी जनका समान अन्य दैवत आयुक वारंवार साष्टांग म्हणून चरणी तयारच्या अगदीचे ब्रम्हविष्णू महेश्वर तिने देवांचा अवतार लीला विग्रही अतिकृमार दत्तात्रेय मिळाला तिनं मुले सहा आता बळापृष्ठ माळा शोभोद्रणे कुंडले तेजा विद्युत विद्युतलवते समान कामधेनु हाती धरेली अशी जोळी जो पाहता एका सरी कोणासही दिसेना चार वेद भूमिश्वानं वसती समीपरात्र दिन ज्याचे त्रिभोनी गगन मनोवेगे जाते त्या परब्रह्माशी त्या प्र, त्या नमन वारे वरदान स्वामीचरित सारामृत पूर्ण आपल्या होडाला कलीचा प्रताप करू लागले लोक पाप पावली भूमी संताप पा धर्म भ्रष्ट लोक बहु पा कैसे देव विचित्र आर्या भरती आर्य पुत्र वैभव हिन झाले अपार दारिद्र्य दुखे भोगिते चित्र झाले धर्मबंधने बंधने नास्तिक न मानिती वेदवचने दिवसेंदिवस होम आव्हाने कमी होऊ लागले सुटला धर्माचा राजा राजाश्रय अर्धर्म प्रवर्तका नाही भो उत्तर उत्तर नास्तिकमय भरतखंड झाले नाना विद्या कला हस्ता लागे गेल्या सगळा परमार्थ धर्म संस्थानपणा युगायुगी अवतार घेणे नाना जगतपतीचे कर्तव्य लोकभो भ्रष्ट झाले स्वधर्माते विसरले नास्तिक मतवादी जातले आर्य धर्माविरुद्ध मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जोका आत्रे कुमार अक्कलकोटी साचारस प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कोठे आणि कोणत्या काळी कोणा जातीचं कोणत्या कोळी कोण वर्णाश्रम धर्ममुळे कोणाचेही कडे ते स्वामीनामी महासिद्ध अक्कलकोटे झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ बरविले त्याचे साष्टांग नमुनी करी प्रार्थना कर जोडून आपला विख्यात महिमा जाने गावयाचे योजले तुमचे म्हणजे चरित्र महासागर पावेने कैसा बैल दिले तरी आधी सार्थ करावया साचार गगना समान आता आपले मयी मान अल्पमती मी अज्ञान आक्रमण केवी करू पिपी लिख म्हणे गेरीसी उचलून गाडीसी काकीसी किंवा खद्योतर सूर्याशी लोक म्हणे दे तसे असे माझी माळ बाळ अरुणी लढीवाळ पुरवितातू दयाळ येतो येतोऱ्या करता आणि करुझी स्वामी नाता माझी अठाय वार्ता मी पणांची नसिक आयसी संतोष संतोषली स्वामी राजे मूर्ती कवी लागे आवय देदी वरदार उरे न पडे ग्रंथात सफल होतीला मनोरथ पाहुणी आर्य जग समस्त संतोष शिथल नियसी अगोनी अवयवानी संतोष झाला माझी आमणी यशस्वी होखनी ग्रंथ समाप्ती प्राप्ती हो आता नमो साधू त्याची नाही मत भेदाभेद ते स्वात्थमुखी आनंदमय सदोविधा राहते मग नमिले शब्द सृष्टी जे ईश्वर जे ज्यांचे काव्य सर्वत्र प्रसिद्ध असती व्यास महार्थ आणि बौद्ध ग्रंथ रचिले जे वारंवार त्यांच्या चरणी नमोर माझे साष्टांग कवी कवी कुल मुकुदार नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्य रचना विशेष प्रियजगी झाली दा। श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथ रचना पाहुण ज्ञाते ही डोलविधी मानव त्यांचे चरणे नमिले चरणी झाडे चित्त ऐसे तुकारामात करणे अहो तुम्ही मज दिनावरी कृपा करून हृदयस्त आवडी ग्रंथरचना करावी आता करू न म्हण चे का स्रोते विलक्षण महाज्ञानी आणि विद्धन श्रवणीचा आदर वैसाले महापंडित आणि चत्र आयसारा श्रोतू समाज मंदिर मती मंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व केवी आहे परिथोरांचे लक्षण असे तर मला ठोख पूर्ण काही असे तसं पूर्ण आदर करीत त्याचा संस्कृताचा नसे गंग मराठी नये शुद्ध नाही पडलो असलेला छंद शक्ती अंगी नसे, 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 नसे। पर हे अमृत जामने आदर धरावा श्री जल श्रवणी असे माझी असंस्कृत वाणीकडे पाहते न पाहताची आवघडून काही गावी होऊन एवढी विनंती करत वरून चरणी आपल्या करीत असे स्वामी चलेला होत असं ते प्रसिद्ध लोकात त्यावर सर्व वरिंदा ग्रंथ पसरलेला समुद्रता त्या अवधतीतून काही अमलभूक फळे घेतले काही तेव्हा या मान सुज्ञाई अवमान काही न करावा की हे उद्यान सविस्तर न त्या माझी प्रवेश घेतन सुंदर कुसुम्या निवडून अरे त्यांचा भूमिका कवी होऊन या माळी घाली श्रद्धेच्या गळी उभा ठाकूर करी प्रार्थना सप्रेमे अहो या पुणे माझा स्वास तृप्त करीला आपले माणस हसो बंद आवड जायचं तेजे पूर्ण आभागी आता असू तर हे बोल पुढे कथा बोलता आम्हाला उदाविता स्वामी निमित्त मात्र कष्ट कवी वराईग प्रत्येक शंकर तैसे कैसा सहज्र कर दृष्टा केवल सूर्यपुत्र भक्ता माते समाधान येथे राज्य पदक लाराय विष्णु कवी होनी ब्रह्म रवि ज्ञान मधुस्त व साचारची चिते गाडी तसे येथे श्री स्वामी चरित्र सारण होत ज्ञाना प्राकृत कथा समर्थक आदरे भक्त परिसरात प्रथमाध्याय उभ राहतात श्री स्वामी चरणार श्री रीज विज मस्तु शुभ होतो श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ कोटि ब्रह्मांड नायक योगीराज सचिदानंद सद्गुर श्री स्वामी समर्थ महाराज जय जय श्री स्वामी समर्थ महाराज